सोलापूर महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक बावीसमधील नागरिकांना दर्जेदार आणि टिकाऊ मूलभूत सुविधा उपलब्ध व्हाव्यात या हेतूने नगरसेवक किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून पाच रस्त्यांच्या काँक्रिटीकरण व डांबरीकरण कामाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात करण्यात आला. याप्रसंगी नगरसेवक किसन जाधव म्हणाले की, प्रभागातील नागरिकांना अतिउच्च प्रतीच्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील आहोत. नागरिकांचे जीवनमान उंचावण्यासाठी आणि प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आणखी निधी खेचून आणला जाईल. आम्ही या कामाद्वारे नागरिकांचा विश्वास कायम ठेवू, असे त्यांनी यावेळी सांगितले.
प्रश्न प्रलंबित आहेत ते येणाऱ्या कालखंडामध्ये आज या ठिकाणी या ज्या चार रस्त्यांचा शुभारंभाचा उल्लेख केलं याचं आज या ठिकाणी शुभारंभ झाला असं मी सर्वप्रथम तुमच्या सर्वांच्या साक्षीने जाहीर करतो. आणि आताच मनोगतामध्ये वकील साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी चांगल्या उत्तम दर्जाचं काम व्हायला पाहिजे. कामतकर मॅडमनी पण सांगितलं की बाबा चांगल्या दर्जाचं काम व्हायला पाहिजे. मी या ठिकाणी उपस्थित असलेले जे कॉन्ट्रॅक्टर आहेत रस्त्याचे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.